ज्याच्या डोक्यावर टिळा त्यांच्याकडूनच खरेदी करा, हलालचा पैसा हिंदू विरोधी कारवायांसाठी वापरला जातो, गोपीचंद पडळकर. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यातील अनेक भागांमध्ये देवी देवतांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली. हे सगळे नियोजनबद्धपणे सुरू आहे. सरकारला माझी विनंती आहे की राज्यातील सगळ्या मंदिरांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे आदेश द्यावेत. तसेच प्रत्येक गावात धर्मदल स्थापन करण्याची गरज आहे, असे वक्तव्य भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे. ते बुधवारी नाशिकच्या सिडको परिसरात आयोजित करण्यात आलेल्या सभेत बोलत होते. यावेळी गोपीचंद पडळकर यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आक्रमक भाषण केले. शाळा कॉलेजमध्ये मुली काय करतात याकडे लक्ष द्या. हिंदू मुली म्हणजे मुले जन्माला घालण्याचे मशीन असे सध्या चालू आहे. मुस्लिम धर्मामध्ये अनेक जाती आहेत, त्यांच्यात लग्न करत नाही आणि आमच्या मुली बाटवत आहेत. काश्मीरची परिस्थिती काय? आज पर्यटक तिथे जात आहे, त्यांना धर्म विचारून गोळ्या घातल्या जातात. भारतातील तथाकथित सेक्युलर आणि गोळ्या घालणाऱ्यांना धर्म विचारला पाहिजे. हा मोदींचा भारत आहे. पाकिस्तानात घुसून दहशतवाद्यांना ठोकले. औरंगजेब कबरीचा विषय आला की महत्त्वाचा नाही असे म्हणतात. आता आर्थिक कोंडी कारवाई करावी लागेल. ज्याच्यावर डोक्यावर टिळा त्यांच्याकडेच खरेदी करा. हलाल काय आहे त्याचा सगळा पैसा हिंदू विरोधी कारवायांसाठी वापरला जातो, असे गोपीचंद पडळकर यांनी म्हटलं. राज्यात आणि देशात आजही धर्मांतर सुरू आहे, लव्ह जिहाद सुरू आहे. या सगळ्यावर विचार करण्याची वेळ आली आहे. तुम्ही हे सगळं घरापर्यंत येण्याची वाट का पाहता? लँड जिहाद किती झाले? मोकळी जागा बघितली की बांधा मशीद. त्यांच्याकडे मिलिटरी आणि रेल्वेपेक्षा यांच्याकडे जास्त जागा आहे. हे वक्फ बोर्ड आले कुठून? औरंग्याच्या काळात नव्हते, भारत स्वतंत्र होईपर्यंत नव्हते. कायदा लागू करण्याची वेळ का आली? राम मंदिर बांधल्यापासून सरकारला महसूल मिळाला. एकशे तीस मोक्याच्या जागा सरकारे लोकसभा लागण्या अगोदर देऊन टाकल्या. इंग्रजांनी घेतलेल्या जागा देऊन टाकल्या. ही सरकारची मालमत्ता दिली. विश्व हिंदू परिषदेने यावर आवाज उठवला होता, असे गोपीचंद पडळकर यांनी सांगितले. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नाशिकमधील हिंदू विराट सभेमध्ये लॉरेन्स बिश्नोईचे फोटो झळकताना दिसून आले. नाशिकच्या सिडको परिसरात ही सभा आयोजित करण्यात आली होती. या ठिकाणी लॉरेन्स बिश्नोईचा फोटो असलेले फलक का झळकवण्यात आले याविषयी चर्चा रंगली आहे.
धर्माचं रक्षण कसं करावं, धर्मासाठी जगावं कसं, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडून शिकावं. धर्माचं संरक्षण कसं करावं, धर्मावरती मायेचा पदर कसा धरावा, हिंदू मंदिराचा जीर्णोद्धार कसा करावा हे शिकावं पुण्यश्लोक अहिल्या देवींच्याकडून. आणि धर्मासाठी मरावं कसं हे शिकावं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाकडे बघून.
आणि आजची काय लोक म्हणतायत की ते धर्मवीर नव्हते, त्यांच्या धर्मवीर बोलण्यावरती काय प्रश्नचिन्ह लोक उभी करतायत. एक खासदार आहे, नाटक करत करत झाला, तो छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांना सेक्युलर करण्यासाठी त्यांच्या आयुष्यातले अनेक वर्षे घालवली की संभाजी महाराज धर्मवीर नव्हते, परंतु परवा छावा आला आणि एका आठ दिवसात त्यांचं सगळं सुपडा साफ करून टाकलं. या हिंदुस्थानातल्या लोकांच्या समोर छावाच्या माध्यमातून जी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं कार्य होतं ते सगळं समोर लोकांच्या गेलं. महाराष्ट्रामध्ये छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज हा आपल्या आत्मीयतेचा विषय आहे. त्यांच्यावरती एकेरी लोक बोलतात. आता ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड एकेरी नाव, आणि औरंग्याच्या कबरीचा विषय आला, संभाजी ब्रिगेड म्हटलं की आमची काय हरकत नाही, औरंगजेबाच्या कबरीचा विषय घेण्याची आवश्यकता नाही. अरे किती सिरियस विषय आहे. ज्या औरंग्यानं संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं त्या औरंग्याच्या कबरीचा विषय आपल्यासाठी महत्वाचा नाही, त्यांना तुम्ही प्रोटेक्ट करताय. अरे ही जी प्रक्रिया आहे, ही जी पद्धत आहे, ही सगळी पद्धत आहे ती पद्धत अत्यंत चुकीच्या पद्धतीनं सुरू आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, आता हिंदू लोकांनी एकत्रित होण्याची आवश्यकता आहे, जागं होण्याची आवश्यकता आहे. ज्याच्या कपाळावरती टिळा आहे तिथंच तुम्ही माल घ्यायला जावा, ज्याच्या कपाळावरती टिळा आहे तिथंच तुम्ही खरेदी करा. हे आता आर्थिक सुद्धा तुम्हाला कोंडी करावी लागेल. हे हलाल शिक्का मारून आलेला आहे, हलाल काय प्रकार आहे? हे हलालचे सगळे पैसे जात आहेत ते हिंदूच्या विरोधामध्ये कारवाई करायला जात आहेत. त्याच्यावरती सुद्धा आता आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता आहे, त्याच्यावरती आपल्याला आता बोलण्याची आवश्यकता आहे. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांच्या विचारांना आता आपल्याला जगण्याची आवश्यकता आहे आणि तशा पद्धतीनंच आपण तरुण पिढीनं पुढे जाऊया, एवढंच या निमित्तानं बोलतो. आणि तुम्ही इतक्या मोठ्या
Bureau report, S B N Marathi.